नमस्कार, मी Avinash Sanas, उपायुक्त, राज्य निवडणूक आयोग. मी या व्हिडिओमध्ये आपल्याला वोटर लिस्ट मध्ये तुम्हाला जर चुकीचा वॉर्ड अलॉट केलेला असेल तर त्याबाबत हरकत, Objection कशी सुटसुटीत व सोप्या पद्धतीने तुम्हाला टाकता येईल ह्याचं प्रात्यक्षिक दाखवणार आहे. तर ही local self government voter list ही राज्य निवडणूक आयोगाची वेबसाईट आहे. तुम्हाला हे यू आर एल टाईप करायचंय, H double T P S slash slash local body voter list dot Maharashtra dot G O V dot in. तुम्ही ही हे यू आर एल टाकल्यानंतर ही साईट ओपन होईल. या साईटमध्ये सर्व मतदार यादी आणि त्याचा सगळा डाटा, माहिती, तपशील स्टोअर केलेली आहे. ह्याच्यामध्ये सर्च नेम कसं करायचं हे मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं. हे नावाचा शोध कसा घ्यायचा, यावेळेला मी ऑब्जेक्शन्स कसं रेज करायचं ते दाखवणार आहे. ऑब्जेक्शन्स मध्ये तुम्हाला पहिलं नाव सर्च करायचंय. आयदर तुम्ही नाव वाईज सर्च करू शकता किंवा I D wise. तर आपण यावेळेला I D wise search करूया. तर I D wise मला नाव सर्च करायचंय. मी राहणारा आहे हानेगाव ग्रामपंचायत, जी तालुका देगलूरमध्ये आहे, नांदेड जिल्ह्यात आहे. तर मी पहिलं नांदेड जिल्हा सिलेक्ट केला, त्याच्यानंतर तालुका देगलूर सिलेक्ट केला, त्याच्यानंतर कुठली लोकल बॉडी, तर ग्रामपंचायत, कारण राज्य निवडणूक आयोग महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत. तर आता आपण एक ग्रामपंचायत मध्ये Objection घेणार आहोत. कुठली ग्रामपंचायत, तर ह्या देगलूर तालुक्यातल्या या सर्व ग्रामपंचायती आहेत निवडणुकीला. ह्याच्यामध्ये तुम्हाला सिलेक्ट करायची तुमची ग्रामपंचायत. मी हानेगाव मध्ये राहतो, हानेगाव ग्रामपंचायत मी सिलेक्ट केली आणि जो इपिक नंबर आहे माझा तो इथे टाईप केला आणि मी सर्च क्लिक केला. सर्च क्लिक केल्यानंतर त्यांनी हा सर्च घेऊन आला. हे पहा, माझं नाव आलेलं आहे मोहिउद्दीन मौलाना कोट्यागळे. मी मेल आहे, माझं वय साठ आहे, आमदारकीचा मतदारसंघ नव्वद आहे, पार्ट नंबर तीनशे दोन आहे, माझा इपिक I D number हा आहे आणि त्यातला माझा सिरियल नंबर आठ तीनशे अडतीस आहे. पण हानेगावाच्या मतदार यादीमध्ये मला सहा नंबर वॉर्डात टाकलेलं आहे, पण मी ह्याला ऑब्जेक्ट करतो कारण मी राहतो पाच नंबर वॉर्डात. तर मला काय करायचंय, तर फक्त इथे I object वर क्लिक करायचं. आता इथे मी जर क्लिक केला की अशा प्रकारे ही माहिती इथे राही आलेली आहे. मला अलोकेटेड वॉर्ड आहे सहा नंबर आणि त्यात सिरियल नंबर दोन आहे, पण मला अपेक्षित आहे की मी पाच नंबर वॉर्डात गेलो पाहिजे. तर ते विचारतात मला माझा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे, तर त्याच्यावरती तुम्हाला माहिती सूचना मिळू शकेल की तुम्ही Objection जे रेज केलंय त्या बाबतीमध्ये काय कारवाई झाली ह्याची माहिती तुम्हाला येऊ शकेल. मला इथे माझा ईमेल I D टाकायचा आहे, नसेल काही प्रॉब्लेम नाही, असेल तर नक्की टाका, कारण यामुळे सुद्धा तुम्हाला तुमच्या ऑब्जेक्शनच्या बाबतीत काय कारवाई करण्यात आली हे कळवणं सुल आणि सबमिट करा.
सबमिट केल्यानंतर तुमचं Objection सॉफ्टवेअरवरती रेकॉर्ड होत आहे व ॲडेड सक्सेसफुली आलेला आहे. इथे म्हणजे इथे तुम्ही Objection सक्सेसफुली रेज केलेलं आहे. ओके, इतकं सोपं आहे Objection रेज करणं. न तुम्हाला कुठे कुठे जायला नको, अर्ज लिहायला नको, तासन तास वाया घालवायला नको. तुम्ही एका मिनिटाच्या आतमध्ये जिथे कुठे असाल तिथे ऑनलाईन सुविधेमार्फत हे Objection रेज करू शकता. तर अशा पद्धतीने राज्य निवडणूक आयोगाने च्या बाबतीत Objection रेज करणं सुटसुटीत व सोपं करून दिलेलं आहे जनतेच्या सोयीकरिता, मतदारांच्या सोयीकरिता. धन्यवाद.